नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजची रेसिपी आहे पाकातील रवा बेसनाचे लाडू. खूप छान दाणेदार आणि स्वादिष्ट होतात हे लाडू. खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कढई गरम करायची आहे, त्याच्यामध्ये 2 कप बारीक रवा घालायचा आहे. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आधी 2-3 मिनिटं रवा आपण असाच भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. इथे मी लाडू बनवण्यासाठी अर्धा कप घट्टसर असं तूप घेतलेलं आहे. त्यातला एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आता तुपावरती रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. एक 10 ते 15 मिनिटापर्यंत आपण रवा छान भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. हे बघा, रवा छान फुलतो म्हणजे भाजल्यानंतर. हे बघा, हलकासा सोनेरी रंग आला आहे रव्याला आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. हे बघा, रवा इथे आपला भाजून झालेला आहे. जवळजवळ 12 ते 15 मिनटं मी रवा छान भाजून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये रवा काढून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा, 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे आणि 1 कप बेसन घालणार आहोत आपण. इथे घरीच दळलेलं बेसन पीठ आहे, ते घालून घ्यायचं आहे. आता बेसन पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एक 10-12 मिनटं लागतात बेसन भाजायला पण. हे बघा, हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला बेसन पण छान भाजून घ्यायचं आहे. याच्यातल्या गाठी पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये अजून तूप घालूया आपण. 1 चमचा तूप घालायचं आहे अजून. एखादा चमचा तूप मी बाजूला ठेवते. हे बघा, एक मोठा चमचा तूप मी घालून घेतलेला आहे. मिक्स करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला बेसन पण छान भाजून घ्यायचं आहे. आता उरलेलं तूप पण घालून घ्यायचं आहे. छान वास सुटतो बेसन भाजलं का आणि रंगही बेसनाचा बदलतो. हे बघा, हलकासा ब्राऊन रंग येतो त्याला. तूप असं वेगळं सुटायला लागतं बेसनापासून. हे बघा, इथे बेसन आपलं छान भाजलेलं आहे. आता जो रवा भाजून घेतला होता तो याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे आणि एखाद्या मिनिटासाठी आपण हे भाजून घेणार आहोत पुन्हा एकदा. हे छान मिक्स करून घेतलं आहे आता मी. आता याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. हे बघा, इथे मी काजू बदाम आणि पिस्त्याचं काप करून घेतलेत, ते घालून घेते आणि याच्यातच ड्रायफ्रूट्स पण एखाद्या मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे वेगळे असे तुपात भाजायची गरज लागत नाही. आपल्याला हवं असेल तर वेगळे तुपात फ्राय करून घेऊ शकता. मी याच्यामध्येच भाजून घेते एखाद्या मिनिटासाठी, म्हणजे ड्रायफ्रूट्स पण छान भाजले जातात. आता हे काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये आणि याच्यात साखरेचा पाक करणार आहोत आपण. तर 1 कप साखर घालायची आहे आणि 0.75 कप पाणी घालायचं आहे याच्यामध्ये.
एक तारी पाक करून घ्यायचा आपल्याला साखरेचा. हाय फ्लेमवरती साखर विरघळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक 3 ते 4 मिनटं हाय फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे साखरेचा छान एकतारी पाक होतो, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, चेक करून घेऊया आपण. बोटावरती थोडासा सिरप घ्यायचा आहे आणि याची एक तार येते की नाही ते चेक करायचं आहे. हे बघा, छान एक तार आलेली आहे. पाक इथे आपला रेडी झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये जो रवा आणि बेसन आपण भाजून घेतले ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गॅस बंदच ठेवायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे. पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते, मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1 तास आपण हे असं सेट होऊ देणार आहोत. हे बघा, म्हणजे पाक याच्यामध्ये छान सोक होतो. पाऊण ते 1 तासानंतर मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही गाठी असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी सहज लाडू बांधले जातात. हातावरती थोडासा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे म्हणजे लाडूला शाईन छान येते. खूप छान खुसखुशीत आणि दाणेदार असे हे लाडू होतात. हे बघा, एक आपल्याला तोडून दाखवते, छान झालेले आहेत. तर नक्की या पद्धतीने रवा बेसनाचा लाडू करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.